तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा जून. खूप भावाचे मला कमेंट असतात, भाऊ टोटल भाजीपाल्याचे भाव सांगत चला. तर मित्रांनो, टोटल भाजीपाल्याचा भाव सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो, पण तुम्ही बघू शकता ही माझी दुकान आहे. भाजीपाला मार्केटमध्ये सकाळी खरेदी खरेदी करत असताना आपल्याला वेळ भेटत नाही. जसा वेळ भेटला आपण तसा व्हिडिओ काढून तुम्हाला लाईव्ह टमाट्याचे भाव, जे भाजीपाल्याचे भाव अपडेट दे देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही बघू शकता वांग्यापासून तर पूर्ण आपल्या इकडं टमाट्यापर्यंत आपलाच माल आहे. तर जो पण आपल्या दुकानावरती माल लागलेला तुम्ही बघू शकता, अकरा ते बारा आयटम आपल्या दुकानावरती सध्या लागले. व बाकीचे काय भाव आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो, सध्याचे मार्केटचे भाव कोणते कोणते उतरले, फक्त मार्केटमध्ये जसं भेंड्याची आवक जास्त झालेली आहे. फक्त काकडा मिरची म्हणजे मार्केटला नेमकी जी याला सुरुवात झाली, चांगल्यापर्यंत मागं पाठीमागं भाव होता, पण तिची आवक सध्याला वाढलेली आहे. आवक वाढल्यामुळे भाव रिवाज झालेले. तर मिरची आज सुपर क्वालिटी काकडा मिरची पस्तीस ते चाळीस रुपये दरम्यान विकलेली आहे. जो हलका माल आहे पंचवीस रुपये विकलेला आहे. त्यानंतर वांगे, वांग्यात जरा वातावरण कसं झालं मित्रांनो, वांगे जरा भाव रेट वाढलेले आहे. वांग्याच्या भावात आता दोनशे तीनशे रुपयांना वाढ झाली. सुपर वांगे चारशे साडेतीनशे दरम्यान विकलेले. भेंड्याची आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे भेंड्या आता मार्केटमध्ये कमी झालेला आहे, तर भाव पण कमी झाले. त्याच्यात पंधरा ते वीस किंवा पंचवीसच्या दरम्यान अशी सरासरी भेंडी विकलेली आहे. जी सुपर क्वालिटी ती वीस पंचवीस विकलेली, बाकी आपल्या भेंड्या पंधरा रुपये विकलेल्या आहे. चवळी सुपर चवळी तुम्ही बघू शकता मार्केटला पस्तीस ते तीस रुपये दरम्यान आहे. व शेवग्या सीझन सध्या मित्रांनो संपलेलं आहे, पण तरी पण अजून शेवगा बाहेरचा ट्रान्सफर होतो, त्यामुळे शेवगा विकलेला आहे साठ रुपये किलो जागेवरती होलसेल भावामध्ये. व आपले चोपडे दोडके, चोपडे दोडके चाळीस रुपये तर पस्तीस रुपये किलो दरम्यान विकलेले. पंधरा किलो दोडके सहाशे रुपये कॅट विकलेले आहे. मित्रांनो गोबी सध्याला पावसामुळे गोबीचे जे एका मित्रांनो खराब झालेली आहे, सुपर क्वालिटीचा माल आहे चांगला व्हाईटमध्ये, ज्याला डाग नाही, तो चाळीस रुपये पस्तीस रुपये दरम्यान विकला व्हाईटमध्ये. आणि जो साधारण माल आहे ते वीस ते पंचवीस रुपये विकलेला आहे. व टमाट्याचे सुपर कॅरेट माल एकदम सातशे ते साडेसातशे रुपये दरम्यान जालना मार्केटला विकलेला आहे आपलं, एकदम सुपर क्वालिटी. त्यानंतर मिरची आता मार्केटच्या मिरची आपल्याकडे शेतकऱ्यात सुरू झालेला आहे, पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये दरम्यान मिरचीला भाव लागलेला आहे. चुका विकलेला आहे तीस ते वीस रुपये किलो. त्यानंतर कांदे, कांदे सरासरी दहा ते बारा रुपये किलो आहे आपले. त्यानंतर आलू, आता इंदोरचे आलू मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली, शेतकऱ्याचे आलू संपलेले आहे, तेव्हा आलू विकले पंधराशे रुपये पासून तर अठराशे दोन हजार रुपये. अशा प्रकारे आपण छोटीशी आज म्हणजे देवगडच्या बाजारामध्ये दुकान लावले, तुम्ही बघू शकता कांदे आलूपर्यंत आपलाच माल आहे. पुढे सुपर क्वालिटी बाज तुम्ही बघू शकता, ते आठशे ते नऊशे रुपये शेकडा विकलेल्या जागेवरती मालाची क्वालिटी जोरदार आहे, सुपर क्वालिटीचा. तो कारले पन्नास रुपये किलो, त्यानंतर दोडके पन्नास रुपये, गवार पण पन्नास ते साठ रुपये, गवारला पण चांगल्या दरम्यान मार्केट आहे. तर अशा प्रकारे आपण छोटीशी दुकान लावली होती. पत्तवीचे भावात पण वाढ झाली, पत्तवी वीस ते पंधरा रुपये किलो दरम्यान विकायला लागली. तुम्ही बघू शकता आपण दुकान लाव दुकान लावल्याच्या नंतर गिऱ्हाईक यायला सुरुवात झाली, तो विकता बघता बघता आपण पूर्ण माल विकून टाकला होता. आपण माल पूर्ण सेल करत असतो, थोडा पण माल दुकानावरती वाचू देत नाही. व वाचला तो कम भावामध्ये शेवटला विकून टाकत असतो, कारण की आजचा माल उद्या जर विकला तर मालाची क्वालिटी खराब होती व डाऊन होती व गिऱ्हाईकाला चांगला क्वालिटीचा माल द्यायला परत गिऱ्हाईक येतं. तर अशा करून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल.